म्हणून अभंग घेतलाय आलिया भोगाशी. आमचे सुदाम काका माझ्यासोबत आलेले या ठिकाणी, सुसरीकर आला लक्षात. साऊंडवाले आहे, खरं आहे, साऊंड चांगला आहे. तर साऊंडवाल्या सांगणं पडते भाऊ आवाज वाढव. आला लक्षात. अगोदर घशाचा थोडासा माझा प्रॉब्लेम होता. विठाला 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 विठाला. पाचवं हे भागवत या ठिकाणी, पाचवं पुण्यस्मरण. आला लक्षात. चांगली गोष्ट आहे. ज्यांच्या नावाने हे भागवत आहे त्यांचाही उद्धार आहे, ऐकणाराचा उद्धार आहे, सांगणाराचा उद्धार आहे. आला लक्षात. अशी ही भागवत कथा आहे. महाराज या अभंगातून सांगतात, आलिया भोगाशी असावे सादर. उपदेशपर प्रकरणातील अभंग आहे. आपण जर विचार केला तर गरिबापासून श्रीमंतापर्यंत सर्व लोक सकाळपासून संध्याकाळपर्यंत काय करत असतात? धावपळ करत असतात, कष्ट करत असतात. त्याचा उद्देश काय बरं? संतती व्हावी, सुख प्राप्त व्हावं. आलं लक्षात. आपल्या जीवनामध्ये पैसा मिळावा याच्याकरता सर्वांची धावपळ चालू आहे. आलं लक्षात. सकाळी उठल्यापासून लोक मरमर मरतात, कष्ट करतात. याची टोपी त्याच्या डोक्यात, त्याची टोपी याच्या डोक्यात, सगळ्याच्या टोप्या आपल्या डोंबल्यात. कशा करता? दुसरं काही नाही, याच्याकरता, दुसरं काय म्हणतात ना, सुख संपत्ती प्राप्त करण्याकरता. विठाला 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 विठाला. हो, किंवा सर्वांना पटेल असं सांगतो, अन्न वस्त्र निवारा याच्याशिवाय दुसरं काय पाहिजे माणसाला? त्याच्याकरता सर्वांची धावपळ आहे. बरं, आपण जर समाजाचं बारीक निरीक्षण केलं तर सर्वांना सारखं सुख प्राप्त होते का? सर्वांना सारखं सुख प्राप्त होत नाही, सर्वांना सारखा पैसा मिळत नाही. ते ज्या अभंगामध्ये सांगतात लक्षात. आपण जर विचार केला तर समाजामध्ये चार वर्ग पडतात. चांगलं वागून चांगलं होणारा, वाईट वागून वाईट होणं, आणि वाईट वागून चांगलं होणं, चांगलं वागून वाईट होणं. जेव्हा चांगलं वागून वाईट होतं किंवा चांगलं होतं चांगलं वागून, किंवा लोक चर्चा करतात गावामध्ये, हो त्या माणसाची लहानपणी परिस्थिती फार वाईट होती हो, गरिबीची होती, पण आज केवढा मोठा श्रीमंत मनुष्य झाला. लोक म्हणू लागले होणार नाही ते काय, अहो तो मनुष्य सद्गुणी आहे, आला लक्षात, चांगला आहे. आणि चांगला माणूस बिचारा तो चांगल्याच चांगलंच होत असतं, असे सहज उद्गार मुखातून पडतात. दुसरं उदाहरण लक्षात घ्या, दुसरा वर्ग. जेव्हा वाईटाचं वाईट होतं तेव्हा लोक आणि चर्चा करतात, अहो फार वाईट झालं हो, उद्ध्वस्त झालं, जीवन बर्बाद झालं त्याचं. लोक म्हणू लागले झालं काय, अहो काही शिल्लक राहिलं नाही. लोक म्हणू लागले मग होणार नाही ते काय, अहो तो वाईट मनुष्य आणि वाईटाचं वाईटच होत असतं. असे सहज लोकांच्या मुखातून उद्गार ऐकायला मिळतात. पण जेव्हा चांगल्याचं वाईट होतं ना वाईटाचं चांगलं होतं, याच्यात दोन वर्ग आहे. विठाला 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 विठाला. तेव्हा लोक देवालाही दोष द्यायला कमी करत नाही. अहो लोकच नाही, संत सुद्धा देवाला दोष देतात. आवडे ते करशील देवा, का कोण करील तुझा हेवा रे देवा, तुला आवडतं तेच करतो, तुझा हेवा कोण करणार आहे बरं? पहा तुम्ही, द्रौपदीला किती पती होते? झोपले का? पाच. पाच पती होते तरी ती पतिव्रता होती, भगवंताची भक्त होती. आला लक्षात? पांडव हे पाच होते, पण पांडव हे पाच असले तरी पाचापासून जन्म होता त्यांचा. ते का आईच्या उदरापासून जन्माला आले होते काय? नाही नाही, मंत्रापासून द्रौपदीने मंत्र म्हटला होता आणि देवकीपासून ती निर्माण झालेली होती. म्हणजे पाच, लक्षात घ्या, पाच पांडव, पण भगवत भक्त, महान भगवत भक्त. लक्षात घ्या, राजा रावणाने भगवंताची बायको पळून नेली प्रभू रामचंद्राची, तरी सुद्धा भगवान प्रभू रामचंद्रानं राजा रावणाला मोक्ष दिला. अहो वाल्या कोळ्याने चोऱ्या केल्या, पण वाल्याचा काय केला? केले रामायण रामादी केले रामायण
रामादी केले रामायण,
रामादी
केले रामायण.
कोळियाची कीर्ती वाढली गहन,
कोळियाची कीर्ती वाढली गहन.
केले रामायण रामादी रामादी
केले रामायण रामादी रामादी
आ कोडियाची कीर्ती वाढली गहन, कोडियाची कीर्ती वाढली गहन.
कोडियाची कीर्ती वाढली गाना, कोडियाची कीर्ती वाढली गाना.
केले रामायण रामा आधी.
रामा
लक्षात घ्या, चोऱ्या करणारा एवढा मोठा होतो. मग आमच्या भाविक भक्तांना प्रश्न पडतो की आम्ही चोऱ्या करावं का भजन करावं? आला का लक्षात? अहो, चांगलं वागून जेव्हा वाईट होतं, वाईट वागून चांगलं होतं, तेव्हा खरंच भाई भक्तांना आणि वाईट वाटते, काय करावं बरोबर. पहा तुम्ही, काही लोक म्हणतात महाराज आमच्या वाड वडिलापासून, आमच्या आजोबा पंजोबापासून आमच्या घरामध्ये पंढरपूरची वारी आहे, एकादशीचं व्रत आहे, परमार्थ चालू आहे, पण आमची परिस्थिती आहे ते आहेच, त्याच्यामध्ये काहीच बदल नाही. बरं, मग नास्तिक लोकांना भावतं ते. नास्तिक लोक म्हणतात का हो महाराज तुम्ही एवढा परमार्थ करता, देवदेव करतात, टाळ कुटतात. आता या हिंदूच्या अवलादीले टाळ वाजवतात का कुटतात हे बी माहित नाही. आला लक्षात? एवढे टाळ कुटतात म्हणे, आणि तुमच्या जीवनात काहीच बदल नाही, जे परिस्थिती आहे तेच आहे. तेव्हा आमच्या वारकऱ्यांना, भाविक भक्तांना, माळकऱ्यांनाही वाईट वाटतं, हो काय करावं, एवढा परमार्थ करून आपल्या जीवनात काहीच बदल झाला नाही, परिस्थितीमध्ये वाईट वाटत. आलं लक्षात? पहा तुम्ही, खरं बोलणारा माणूस समाजामध्ये काय दिसतो? वाईट दिसतो. आणि त्याच्या पदरी गरिबी आलेली पडलेली दिसते. आणि वाईट वाजणारा माणूस आहे त्याचं चांगलं झालेलं दिसतं. विठाला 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 विठाला. पान काही लोक काही दान धर्म नाही त्यांच्या जीवनामध्ये, एकादशीने अन्नदान नाही, वस्त्रदान नाही, पण त्यांनी काही केलं तरी त्यांच्या हातचं काही पूर्णच होते व सक्सेसच होते. आला लक्षात? म्हणतात ना, दैव करे जोर न कुंदा खांदे चोर. त्याने काही केलं तरी हातात जरी माती घेतली तरी मातीचं काय होतं? सोनं होतं. लक्षात घ्या. आकडा जर लावला तर आकडा सुद्धा येतो. आकडा समजतो तुम्हाला? तसे तुम्ही कोणी लावत नाही म्हणा, पाटील परिवार मंडपात बसलेली भाई भक्त काही लावता नाही बिचारे, पण काहीच्या खिशात चिठ्ठ्या सापडतात. आला लक्षात? पण जो माळकरी आहे, वारकरी आहे, त्याने त्याच्या नांदी लागू नये. विठाला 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 विठाला. म्हणजे त्याचा आकडाही येतो. अहो एखादं जुनं घर जर खोदायला काढलं बांधकाम करण्याकरता, पहिया खोदला तर पायामध्ये काय सापडते? घागर. कोणी म्हणते सोन्याचा हंडा सापडतो. आला लक्षात? म्हणजे त्याने काहीही केलं तरी ते वायाला जात नाही. लक्षात घ्या. पण लोक विचार करतात आपण एवढा परमार्थ करून आपल्याला आपल्या परिस्थितीत काही बदल नाही, हा वाईट वागून सुद्धा याचं चांगलं होतं, काय करावं बरं? तुकाराम महाराज म्हणतात काही काळजी करू नको. चांगलं वागून वाईट होण्याचा आणि वाईट वागून चांगलं होण्याचा काही अर्थार्थी संबंध नाही. हे जे घडतं हे कशामुळे? भोगतो नगडे संचिता वाचो रे, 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 करावे ते मने समाधान, करावे ते मने समाधान, करावे ते मने
करावे ते मने समाधान.
म्हणून या मने मानू नये खेदो, म्हणून या मने मानू नये खेदो, करावे ते मने
समाधान, करावे ते मने समाधान, करावे ते मने समाधान.
या मने मानू नये खेदो,
म्हणून या मने मानू नये
करावे ते मने समाधान. जसं तुमचं संचित असेल त्याप्रमाणे तुमच्या जीवनामध्ये घडणार आहे, सुख दुःख प्राप्त होणार आहे. आला लक्षात? कारण देव कोणाचं चांगलंही करत नाही, कोणाचं वाईटही करत नाही. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो देव. विठ्ठला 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 विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
जे जे लिहिले संचिती ते ते न चुके कल्पांती, जैशी जैशी कर्मरेखा तैशी भोगणे सहजा. नामा म्हणे कर्मरेखा देवाधिका चुकीना. देवाधिकांना कर्मरेखा चुकली नाही, ज्याचं त्याचं प्रारब्ध कर्म ज्याला भोगावं लागलं, लक्षात घ्या. मग तुम्हाला आपल्याला भोगावं लागणार नाही याच्यातलं काय भाग आहे? पंचदशिकार सांगतात अवश्यम भावे भावानाम प्रतिकारो भवद्दिदी तदा दुःखैन नित्य नल राम युधिष्ठिरा. नल राम युधिष्ठिर हे देवाचे अवतार होते तरी सुद्धा त्यांना त्यांचं प्रारब्ध कर्म भोगावं लागलं. मग तुम्हाला आपल्याला भोगावं लागणार नाही तर काय? विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला
विठाला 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 विठाला
अहो सर्वांना प्रारब्ध आहे. तुम्हाला कळण्याकरता एक उदाहरण सांगतो. एक कुंभार भाऊ मळकी घेऊन आला गावामध्ये. दोन बाया आल्या. तुम्ही नाही बरं, आमचे भाऊ बी कुंभारच आहे, मित्र आहे ते आमचे. आला लक्षात? बरं ती नुसते एकच काम करत नाही बरं, हा मळकी बी घडवता, कपडे बी, हा मृदंगी वाजवतात, तबलाही वाजवतात, पेटी वाजवतात, आर्गनही वाजवतात.
शिवता.
हा फोर इन वन आहे, फोर इन वन. आमच्या पुढे गाडी काढली. विठाला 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 विठाला.
विठाला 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 विठाला
जाऊ दे, आपला भाग काय लक्षात घ्या. दृष्टांत. मळकी घेऊन आला, दोन बाया आल्या, दोघ बायांनी दोन मळकी घेतली विकत कुंभार बाजून आले घरी. पण एका मळक्याचं प्रारब्ध त्याच्यामध्ये लोणी ठेवण्यात आलं आणि दुसऱ्या मडक्याचं प्रारब्ध ते मळकं म्हाताऱ्याच्या खाटकाले ठेवण्यात आलं. कशा करता आलं तुमच्या लक्षात? तसे तुकाराम लोक नगरमध्ये लोक हुशार आहे म्हणून आलं लक्षात. एकाच मातीपासून बनले, एकाच कुंभारानं बनवले, एकाच आव्यातून बनले. आलं का लक्षात? पण प्रारब्ध भिन्न आहे. विठाला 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 विठाला.
विठाला विठाला
चार फुटाचा दगड आणला, मधून तोडला, दोन फुटाची पायरी केली मंदिराची आणि दोन फुटाचा दगड शिल्लक होता त्याची मूर्ती केली. एकच दगड होता चार फुटाचा, त्याचा निम्मे भाग पायरी झालं आणि निम्मे काय झाला, मूर्ती झाली. तुका म्हणे देव पाषाण पायरी, पूजा एकावरी पाय ठेवी. जो अर्धा दगड आहे पायरीचा त्याच्यावर लोक काय ठेवू लागले? पाय. आणि ज्याची मूर्ती गेली त्याच्या पाया पडताय. विठाला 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 विठाला.
विठाला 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 विठाला.
लक्षात घ्या. तिसरं उदाहरण तुम्हाला सांगतो. एक लोक एका फुटाचं लोखंड आणलं, त्याला मधून तोडलं. मधून तोडल्यानंतर अर्ध्या लोखंडाचा सहा इंचाचा केला चमचा आणि सहा इंचाचा केला चिमटा. आला लक्षात? चिमटा और चमचे से होत बडी तकदीर. चिमट्याचं काम वेगळं आणि चमच्याचं काम. चिमटा चिमटा म्हणजे लोहाराजवळचा. तो लोहाराजवळचा चिमटा काय करतो? जीवनभर विस्तव उचलण्याचं काम करतो. काय उचलण्याचं काम करतो? येवले बुवा काय करतो तो? विस्तव उचलण्याचं काम करतो. आणि जो चमचा आहे, चिमटा और चमचे से होत बरी तकदीर, चिमटा जलता अंगार में तो चमचा खाता.
खीर. चमच्याची खिरीच्या पातेल्यात मजेच आहे, खिचडीच्या पातेल्यात, बासुंदीमध्ये, भरतामध्ये आहे का? सगळीकडे चमच्याची. मराठी भाषा जास्त फिरवू नका. चमच्याची कुठेही जा मजा आहे. विठाला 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 पुंडलिका वरदे हरी विठ्ठल ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान.
विठाला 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 श्री तुकाराम की जय.
म्हणजे मातीला प्रारब्ध आहे, दगडाला प्रारब्ध आहे, लोखंडाला प्रारब्ध आहे, तसं या देहाला सुद्धा काय प्रारब्ध आहे. अनेक जन्मातलं संचित ते या प्राभगा जन्मामध्ये भोगावं लागणार नाही कशावरून? आलं लक्षात? तुम्हाला कळण्याकरता एक उदाहरण सांगतो, कारण दृष्टांत हा सिद्धांत पटवण्याकरता असतो. यत्र लोके परीक्षणानाम बुद्धी साम्यानाम दृष्टांत. एक स्वातंत्र्य सैनिक होता. स्वातंत्र्य सैनिक म्हणजे त्याला महिन्याच्या काठी पगार. एवढंच नाही, दोघं नवरा बायकोला फिरण्याकरता काय पास आणि मुलाच्या शिक्षणाकरता सवलत. आला लक्षात? एवढं त्या स्वातंत्र्य सैनिक. पण बोगस असली ते सोडून द्या बरं, चांगली असली तर तेच घ्या. आला लक्षात? आता त्याला महिन्याच्या काठी का पगार आहे? त्याने पहिले कठीण प्रसंगाला काय दिलेलं आहे? तोंड दिलेलं आहे. मेरे वतन के लोगो जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुई है उनकी जरा याद करो कुर्बानी. हो, देशाकरता तो बाउंड्रीवर लढतो आहे. एवढंच नाही, पूर्वी एक कविता होती, जे देशासाठी लढले ते वा वा अमर हुतात्मे झाले. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला. त्याच्या बरोबरचे गावात माणसं नाही का? या ज्याला स्वातंत्र्य सैनिक आहे त्याला पगार आहे, त्याच्या बरोबरचे गावात माणसं नाही का? मग त्यांना का पगार नाही? हा ज्या वेळेला स्वातंत्र्य सैनिक म्हणून लढ लढण्याकरता दिला गेला होता, शहा देण्याकरता गेला होता, तेव्हा हे मारुतीच्या पारावर पत्ते खेळत होते. लक्षात घ्या, म्हणजे त्याच्या कर्माचं त्याला फळ आहे. भजन करा सांगतो. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला
विठाला विठाला.
विठाला विठाला.
एका माणसाने खून केला. खून केल्यानंतर तो फरार झाला. त्याला असं वाटलं आपल्याला पोलीस पकडतील, जेलमध्ये टाकतील, कोठडीमध्ये बारा वर्ष राहावं लागेल. आला लक्षात? दंड बसेल.
मग त्याच्यापेक्षा आपण पळून जाऊ. तो पळून गेला डायरेक्ट हरिद्वारला. हरिद्वारला गेल्यानंतर त्या ठिकाणी दहा वर्ष राहिला. त्याने अभ्यास केला, ग्रंथशास्त्र आला लक्षात, कौमुदी वगैरे ग्रंथ सोडवला. तो शास्त्री झाला, शास्त्री पंडित आला लक्षात. आता कौमुदी तुम्हाला समजणार नाही, आमचे महाराज चंद्रकांत महाराज आला लक्षात, त्यांना कळणार. संस्कृत बोलू लागला तो, संस्कृत वाचू लागला, मोठा विद्वान झाला, कीर्तनकार. महाराष्ट्रात आला. त्याला असं वाटलं आपल्याला कोण ओळखते आता महाराष्ट्रामध्ये. आल्यानंतर एका ठिकाणी भव्य दिव्य असा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणाचा सोहळा त्याने सुरू केला. लोकही त्याच्या मागे होते, कारण महाराज विद्वान होते, बोलायला गोड होते, पटवून द्याकरता पटाईत होते. आला लक्षात. जवळजवळ पंचवीस तीस हजार महिला पुरुष वगैरे बसलेले होते. कशा करता? जेवणाकरता का? हा, ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या पारायणाकरता बसले होते. पारायण सुरू झालं, दोन चार दिवस झाले. पण मी म्हणतो ब्रह्मदेवानी या पोलीस खात्याला काही वेगळी दखल दिली बुवा. त्या पोलीस खात्याच्या लोकांनी बरोबर बारा बघा दहा वर्षांनी जो फोन केला होता त्याचा तपास लावला. पोलिसाची गाडी आली तिथे डायरेक्ट व्यासपीठाने, इथं नाही बरं, सप्त्या चालू होता, व्यासपीठाजवळ आली. आता महिलांना वाटलं पोलिसाची गाडी आली, महाराजांजवळ गेली व्यासपीठाजवळ, तर महाराजांचा काही आदर सत्कार, काही गळ्यामध्ये हार टाकत असतील, श्रीफळ वगैरे शाल वगैरे देऊन त्यांचा सत्कार करत असतील. पण त्यांनी सत्कार केला नाही बुवा. महाराजांच्या हातात काय ठोकल्या? बेड्या. बाया म्हणू लागले, माय हो, एवढा मोठा ज्ञानेश्वरी पारायण वाच करणारा बुवा, साधू महात्मा ज्ञानेश्वरी पारायण करणारा आणि ज्ञानेश्वरी पारायण वाचणाऱ्याला बेड्या, काय उपयोग आहे म्हणे ज्ञानेश्वरी पारायण करून. आता मी तुम्हाला असं विचारतो, ज्ञानेश्वरी पारायण केलं म्हणून बेड्या का अगोदर खून केला म्हणून बेड्या? झोपले का तुम्ही? म्हटलं का जास्ती खिचडी खाल्ली आहे. विठाला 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 विठाला.